लोक वेगवेगळ्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देत आहेत. लोणावळ्यामध्ये सुद्धा आपण या ठिकाणी आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर एक वॅक्स म्युझियम आहे. ते वॅक्स म्युझियम मध्ये जरांगे पाटलांचा एक मोठा असा पुतळा या ठिकाणी बनवलेला आहे. आपण तो पुतळा पाहणार आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर हुबेहूब असा त्यांनी तो पुतळा या ठिकाणी बनवलेला आहे. आणि आपल्या सोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसचे म्हणजे शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपण हा पुतळा बघितला, काय वाटतं आपल्याला? उद्या जरांगे पाटील मावळात येतात आणि काय तुमच्या भावना आहेत एकंदरीत मराठा आरक्षण?
हा पुतळा पाहिला तर आम्हाला असं वाटतंय की जरांगे पाटीलच इथं उभे आहेत का काय. आणि एवढा आनंद वाटला की आज मराठ्यांचं दैवत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि जरांगे पाटील ज्यांनी मराठ्यांना एकत्र आणण्याचं काम केलं. आज मराठा आरक्षणासाठी का होईना, मराठा कधी एकत्र येत नाही, पण आज मराठ्यांना एकत्र आणण्याचं ज्यांनी काम केलं आणि त्या पुतळ्यांचं काम आज या ठिकाणी केलं गेलेलं आहे. खरोखर ज्या कारागिरांनी केलंय आमच्या मित्रांनी, त्यांना खरोखर धन्यवाद देणं तेवढं कमी आहे, कारण अशा व्यक्तीचं तुम्ही काम केलंय. हा पुतळा पाहिल्यानंतर आम्हाला वाटलं की जरांगे पाटील इथं कधी आले, म्हणजे एवढा हुबेहूब पुतळा बनवलाय, एवढं चांगलं पुतळा बनवलाय. आज मराठ्यांचं दैवत म्हणजे तसं पाहिलं तर मराठा आरक्षणाचे त्यांना जनकच म्हणलं पाहिजे. एवढं मोठं व्यक्तिमत्व आज मावळातून जात आहे. मावळ तालुक्यातले सगळी जनता त्यांच्यासाठी सज्ज झालेली आहे.
ज्यांनी हा पुतळा बनवला ते आपल्या सोबत आहेत. दादा, काय सांगाल? खूप सुंदर पुतळा बनवला, लोकांनी खूप तुम्हाला अप्रिशिएट करतात, काय सांगाल तुम्ही?
हे तर खरं माझी वडिलांची आयडिया आहे, त्यांची कल्पना होती की समाजासाठी आपण काहीतरी वेगळं करावं आणि लोकांना कळावं की कोण होते जरांगे पाटील, पुढच्या येणाऱ्या पिढीला कळावं की आपल्यासाठी कोणी आरक्षणचा लढा लढला. त्यासाठी आपण वडिलांचं म्हणणं होतं की आपण बाकी तर काही नाही, आपण आपलं म्युझियम असल्यामुळे आपण पुतळा बनवू शकतो त्यांच्यासाठी, समर्थन करण्यासाठी.
समर्थन करण्यासाठी. अच्छा, काय किती दिवस लागले पुतळा बनवायला?
साधारण तसं म्हणायला गेलं तर 6 महिने लागते का पुतळा बनवायला, पण आपण लवकरात लवकर 3 महिन्यात रात्रंदिवस एक करून आपण 3 महिन्यांच्या पुतळा बनवलाय.
अच्छा, एकंदरीत आता तुम्ही जसे मगाशी म्हटलात की समर्थनाचा हा तुम्ही पुतळा त्या ठिकाणी बनवलात, उद्या जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहेत, काय ते इथं व्हिजिट करणार आहेत किंवा कशा पद्धतीने?
हो, नक्कीच ते व्हिजिट करणार आहे, कारण की आम्ही जेव्हा त्यांच्याशी भेटीला गेलो तेव्हा ते तयारच नव्हते पहिले पुतळ्यासाठी, पण त्यांना आम्ही तयार केलं की पुतळा तुमचा पाहिजेलच.
मोठं असं व्यक्तिमत्व आहे, तर हे मोठ्या व्यक्तिमत्वाचं जर आपल्याला हे बनवायचं म्हटलं, पुतळा जर बनवायचं म्हटलं तर त्या त्या पद्धतीचा त्याचा अभ्यास लागतो. तर हे सगळं जुळवून आणण्यासाठी आपण काय विशेष असं काय नियोजन केलं?
नियोजन तर आम्ही त्यांच्या इकडे पसूत म्हणून एक गाव आहे, पसूत यवतमाळची इकडं, त्यांच्या आम्ही सभेमध्ये तिकडे गेलतो. त्यांच्याकडे जाऊन आदल्या दिवशी आम्ही भेट घेतली, दुसऱ्या दिवशी आम्ही त्यांचे फोटो वगैरे घेतले सगळे जाऊन, ॲक्युरेट त्यांचं मोजमाप घेतलं, कपड्यांची साईज, कपड्यांचे त्यांचे कमरचं माप, पर खाली बुटांपासून पर त्यांचे डोळे वगैरे, चेहऱ्याचे माप झाले, केसांचं माप झालं, सगळं त्यांच्या ॲक्युरेट ठिकाणी पर केस सॅम्पल पासून सगळं आणून आम्ही मेजर टू मेजरमेंट केलंय.
हा, हा, हा. म्हणजे सगळं त्याचा पूर्ण अभ्यास तुम्ही केलेला या ठिकाणी.
पूर्ण अभ्यास केलाय.
हा क्षण मानला जाईल आणि ह्या दृष्टीने जरांगे पाटील हे आमच्या नवोदितांचे आज प्रेरणास्थान बनलेले आहे.
आम्हाला हा मावळवासियांना हा उजाडणार आहे आणि त्यांच्या प्रेरणेतून तरुणांना जी उत्स्फूर्त अशी प्रतिसाद मिळाला आणि भावना निर्माण झाली की आपलं कोणतरी वाली आहे.
तर हे पाहिलं आपण की या ठिकाणी सर्व मंडळी या ठिकाणी हा पुतळा पाहण्यासाठी आले होते आणि अशा प्रकारे हा एक सुंदर असा एक देखणा पुतळा या ठिकाणी यांनी बनवलेला आहे म्हाळसकरांनी. आणि उद्या या ठिकाणी जरांगे पाटील स्वतः येणार आहेत हा पुतळा बघण्यासाठी, कारण की त्यांचा जाण्याचा जो मार्ग आहे तो हाच मार्ग असणार आहे. त्याच्यामुळे जरांगे पाटील या ठिकाणी येथील हा पुतळा पाहतील अशी या सर्वांची अपेक्षा आहे आणि त्या अपेक्षा नक्की पूर्ण करतील. यांनी सांगताना सांगितलं की पूर्णपणे, कारण की जरांगे पाटील हे एक मोठं व्यक्तिमत्व आहे आणि त्या व्यक्तिमत्वाचा पुतळा बनवणं म्हणजे कोणत्याही प्रकारची छोटी चूक सुद्धा तिथं होणं अपेक्षित नाही, इतकं त्यांनी बारीकपणे अभ्यास करून हा पुतळा बनवलेला आहे. त्यामुळे जरांगे पाटलांना येत्या काळामध्ये लोकांना हा पुतळा आवडणार हे नक्कीच. त्याच्यामुळे येत्या काळात का होणार हे पाहणं जास्त महत्वाचं ठरणार आहे.